Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
डंपरने म्हशीला धडक देणारा व विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकाऱ्यास चिरडण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या डंपर चालक विरुद्ध अखेर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी संबंधित चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करत फिर्यादी व संशयित आरोपी यांच्यात आपसात तडजोड झाल्यानंतर देखील गुन्हा दाखल होऊ शकतो हे दाखवून दिले आहे. यात पदाधिकाऱ्यास पायास व हातास गंभीर मार लागून दुखापत झाली आहे. या दोन गंभीर घटना घडल्या असताना देखील त्या चालक व मालक विरुद्ध गुन्हा दाखल झाला नव्हता. दरम्यान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या गैरहजेरीत हा प्रकार घडला होता. ते पोलीस स्टेशनला हजर होताच त्यांनी दोन्ही घटनेचे गांभीर्य ओळखून उशिरा का असेना अखेर त्या चालक विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यात पोलीस स्टेशनला कार्यरत पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण परदेसी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून डंपर क्रमांक एम एच त्रेचाळीस बी पी अठ्ठ्याहत्तर बेचाळीस वरील चालक योगेश गोकुळ पाटील या वाघ तालुका भडगाव हा दिनांक अकरा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास P S I Sushil Sonawane, police head constable Nilesh Brahmankar, Manohar Patil हे पेट्रोलिंग करत असताना आरोपीने ताब्यातील डंपर भरधाव वेगाने चालवत असताना मिळून आल्याने गुन्हा रजिस्टर नंबर पंधरा दोन हजार पंचवीस प्रमाणे भारतीय न्याय संहिता दोनशे एक्क्याऐंशी, मोटर व्हेकल ॲक्ट एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.